वेण्णालेकमध्ये 20 वर्षापासून काम करणाऱ्या 53 बोटमन कामगारांचे किमान वेतन चालू करावे याबाबत निवेदन कुशल भास्करराव बोधे, सातारा जिल्हा सरचिटणीस, भाजपा कामगार मोर्चा संघटनेच्या वतीने mahabaleshwar गिरिस्थान नगर परिषद अकाउंटंट सचिन कदम यांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनात म्हटले आहे की mahabaleshwar गिरिस्थान नगर परिषदेअंतर्गत कार्यरत बोटमन कम मजूर गेल्या अनेक वर्षापासून अन्यायग्रस्त आहेत. सन 2011 पासून आकृतीबंध अस्तित्वात नाही, तसेच नवीन भरतीही थांबलेली आहे. सध्या बोटमनला बेभरोशा टीप बेसिसवर काम करावे लागत आहे. त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह अत्यंत अपुरा आहे. नगर परिषदेच्या आस्थापनेत एकूण 130हून अधिक बोटी असूनही कायमस्वरूपी बोटमन फक्त 4 कर्मचारीच कार्यरत आहेत. नगर परिषदेचे वार्षिक उत्पन्न 4.15 कोटीपेक्षा जास्त असतानाही कामगारांना न्याय मिळत नाही. विशेष म्हणजे हा बोट क्लब महाराष्ट्रातील एकमेव बोट क्लब आहे जो नगर परिषदेच्या मालकीचा व व्यवस्थापनाखाली चालतो. कामगारांकडून PF कपात व ओळखपत्रे देण्यात आली असूनही त्यांना कायमस्वरूपी नेमणूक नाकारली जाते. या प्रकरणाची सुनावणी सध्या उपकामगार आयुक्तांकडे सुरू आहे आणि सप्टेंबर 14 तारखेपर्यंत जर प्रशासक तथा मुख्याधिकारी यांनी प्रस्ताव नगरविकास मंत्र्यांना नाही पाठवला तर 15 तारखेपासून आम्ही दोघे भाजपा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष पंचायत राज मिथुन तळवळकर आणि कुशल भास्करराव बोधे, सातारा जिल्हा सरचिटणीस भाजपा कामगार मोर्चा आणि बोटमन कामगार बेमुदत उपोषण आंदोलनही करतील हा इशारा देण्यात आला आहे.
आज इथं महाबळेश्वरच्या सीओच्या ऑफिसमध्ये येण्याचं कारण सीओंना भेटायचं. प्रत्येक वेळी त्यांना फोन केला जातो, फोन ते उचलत नाहीत. ते म्हणतात व्हॉट्सअप कॉल करा, व्हॉट्सअप कॉल केला तरी ते उचलत नाहीत. आज ऑफिसमध्ये आलो, ते अवेलेबल नाही. आज आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि हा माणूस इथे नाहीये अवेलेबल. आणि ही पहिली वेळ नाहीये, असे बरेच वेळा त्यांचं झालेलं आहे. जसं मिथुनजींनी सांगितलं, ते लास्ट टाइम त्यांना 5 वेळा पत्र देण्यात आलं कामगार आयुक्तांकडून, पण ते लास्ट टाइम अवेलेबल झाले आणि तिथे उपस्थित राहिले. आता ह्या कामगारांच्या अडचणी अशा आहेत की ह्यांना कुठलंही लाईफ सेव्हिंगचं ट्रेनिंग नाहीये, त्यांना बेसिक वेतन जे आहे ते नाहीये घर चालवण्यासाठी. आता यातले जेवढे पण तुम्ही कामगार पाहाल, बोटमन कम कामगार, ज्यांना कुठल्याही प्रकारचं आयडेंटिटी नगरपालिकेकडून किंवा गव्हर्नमेंटकडून नाहीये, नवीन नाहीये. आणि जो आधी पण ते कॉन्ट्रॅक्टर होते त्यावेळेस त्यांच्या एखाद्याचा जर बुडून मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबासाठी सरकारकडून किंवा नगरपालिकेकडून काय देण्यासारखं अशी कशीच व्यवस्था नव्हती. ओके, तर ह्याच्यामध्ये आम्ही असं निवेदन आज केलेलं आहे की ह्या एका आठवड्यामध्ये ह्यांना ह्यांचे अधिकार जे आहेत, बेसिक वेतन जे आहे त्यांचं देण्यात यावं, त्यांना टेम्पररी किंवा कायमस्वरूपी करून त्यांची जी भरती आहे, आता भरती चालू आहे mahabaleshwar पालिकेची, ती भरती पूर्ण करावी. नाही केल्यास पुढच्या सोमवारपासून मी आणि माझे भाजपचे कार्यकर्ते आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. आणि जर आम्हाला काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार mahabaleshwar महानगरपालिका आणि सीओ साहेब असतील. धन्यवाद.
मे 2000. नमस्कार, मी मिथुन भानुदास तळवलकर, भाजप कार्यकर्ता आहे आणि गेल्या 2025च्या मेपासनं आम्ही कामगार उपायुक्त आहेत सातारचे, त्यांच्याकडं आम्ही हे निवेदन, आपली केस चालू आहे स्थानिक नगर परिषदेचे बोटमन कामगारांचे आणि 7 ते 8 हिअरिंग झाले. त्याच्यातनं एक हिअरिंग फक्त सीओ साहेबांनी, जे प्रशासक पण आहेत, त्यांनी अटेंड केली आणि काही डॉक्युमेंट्स आम्हाला सबमिट करायला सांगितलेले आहेत. आमचा प्रयत्न असा आहे की आम्ही या नगर परिषदेचे जे बोटमन कम कामगार आहेत त्यांना आम्ही कायमस्वरूपी त्यांचा हक्क मागतोय, जे नगरपालिकेने इतक्या वर्ष त्यांना दिलेले नाहीये. दैनंदिन दिनांमध्ये त्यांना भयंकर अडचणी येत आहेत. टिप्सवर काम करतायत ते. कुठलाही पगार त्यांना मिळाला नाहीये आतापर्यंत. त्यांचे आयडी प्रूफ त्यांना इश्यू करण्यात आलेले आहेत. तसंच त्यांचे पीएफ सुद्धा कापले गेलेले आहेत. एवढी सगळी बाब असताना सुद्धा नगर परिषद का त्यांना परमनंट घेत नाहीये आणि नवीन I card का इश्यू करत नाहीये, हा माझा पहिला प्रश्न आहे. जर त्यांनी लवकरात लवकर ह्या आठवड्याभरात ह्यांना परमनन्सीसाठी किंवा टेम्पररीसाठी जर त्यांनी ह्या कामांमध्ये अडचणी जर आणल्या तर आमचे कुशल जे आहेत ते पुढे तुम्हाला सांगतीलच की आम्ही काय पुढे पवित्रा घेणार आहोत. तर धन्यवाद. आणि सगळ्या mahabaleshwar पाचगणीच्या रहिवासी आणि सगळ्यांना मला सांगावंसं वाटतं की आपले जे हे बोटमन आहेत ते त्यांना पगार न मिळाल्यामुळे अगदी अडचणीत ते काम करतायत. त्यांचं घर चालणं फार मुश्किल झालेलं आहे. तर सगळ्यांना विनंती आहे की त्यांना सपोर्ट आपण सगळ्यांनी करायला पाहिजे आणि ते कसे काय परमनंट होतात हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. धन्यवाद.
मी निलेश अशोक वाडकर, mahabaleshwar रहिवासी आहे. आम्ही 53 जण इथं बोट क्लबचे कामगार आहोत. ते आम्ही सीओ साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. आमची परमनंट करण्यासाठी विचार करा.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
मी अली असगर आमिर पटेल, राहणार mahabaleshwar. मी वेण्णालेक बोट क्लबवरती बोटमॅन म्हणून काम करतोय. 20 वर्ष झाले आणि माझ्या भविष्याचा, माझ्या फॅमिलीचा काहीही त्याच्यामध्ये दिसत नाही मला. तरी आज मी आणि आमची टीम आम्ही नगरपालिकेत आलेलो आहे की आम्हाला किमान वेतन आणि परमनंट सीओ साहेबांनी केलं पाहिजे आणि करावं, ही आमची विनंती आहे.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
सचिन यशवंत कोंडाळकर, गेले 10 ते 15 वर्ष कामं करतो. नगरपालिकेने आमचं कोविडमध्ये कामं करून घेऊन आम्हाला आता काही नाही. त्यापेक्षा नगरपालिकेने काहीतरी आमचा विचार करावा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.